अहमदनगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी रोखठोक या वृत्तवाहिनीला आजच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा अतिक्रमण केलं नगरपालिकेच्या जागेवर.
भाषा कोणती वापरता तुम्ही?
आमच्या संघाने बोलायची भाषा साहेब, आम्हाला काय भेट द्यायचं का तुम्ही?
ही भाषा आमच्या संघ बोलायची नाही बरं का? आणि तुला बोलतो हा, तुम्ही पाहून घ्या वाटलं, आम्हाला फरक नाही पडत बरं का?
आम्हाला भेट देत नाहीये. आमची हिस्ट्री माहिती पाहून घ्यायची, आमची हिस्ट्री नगरपालिकेची पाहून घ्यायची. आम्ही का आमच्या घराला सांगत नाही, भाकरी टाकून नाही त्या म्हणतो आम्ही.
तडीपारी काढलेले आम्ही बरं का? ही मराठा पंचाची फक्त मंदिराची जागा आहे, इकडची जागा नाही आणि त्यांची धंदा चालू केलाय तिथं.
मंदिर आहे आणि मराठी माणसाने धंदा चालू केला नाही तिथं, कपडा लाटा केले, फुलाच्या हाराचे दुकान आहे, कपड्याचे दुकान आहे तिथं.
जागा जागावर आहे ना भाडे घ्यायच्या, भाडे लोकांकडून
हा? स्थानिक आम्ही इथले, तिथलं काय त्रास होतो आम्हाला माहिती. अहो रस्ते नाही, गटारी नाही, प्यायला पाणी नाही चांगलं, तुम्ही काय सांगता आम्हाला?
kopargaon शहरात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे मनसे पदाधिकाऱ्यांनी सार्वजनिक वाचनालयाच्या जागेवरून आक्रमक आंदोलन करत नगरपालिकेच्या प्रशासनावर तीव्र नाराजी व्यक्त केली.
तुम्ही ते अतिक्रमण काढलं, तिथं मराठा पंचांनी जर अतिक्रमण केलेलं आहे आणि त्याच्यावर तुम्ही ऍक्शन का नाही घेतली? आम्ही तर फक्त नागरिकांच्या वाचनालयासाठी जागा मागतोय, त्यांनी तर डायरेक्ट ताबा घेतलेला आहे, त्याच्यावर आपण ऍक्शन का नाही घेतलं आजपर्यंत?
तर गुन्हा दाखल करा ना तुम्ही.
हा, आमची विनंती मनसेच्या वतीने त्यांच्यावर लगेच आजच त्वरित गुन्हा दाखल करा.
सदर जागा नगरपालिकेच्या मालकीची असून त्या ठिकाणी मराठा पंच कमिटीने बेकायदेशीररित्या जाळी मारून ताबा घेतल्याचा आरोप मनसेने केला आहे. या प्रकरणावर कारवाई करण्यात यावी अशी जोरदार मागणी मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी मुख्याधिकाऱ्यांकडे केली. यावेळी मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी थेट मुख्याधिकारी यांच्या दालनात प्रवेश करत मांडी घालून बसून आपली नाराजी
पुन्हा ठाण्यात
अण्णा, मी तुम्हाला हे बघा, आज अजिबात
बसा रे खाली.
मी म्हणलो शिव
बोललो नाही.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा मनसे, मनसे, कोण म्हणतं देत नाही? बंद करा घोटाळे, बंद करा. तुम्ही जे म्हणता ना कोणता अधिकारी होता, आज तुम्ही अधिकारी आहे. तुमच्या पैसे आम्ही अर्ज दिलेले, तुम्ही लोकांचे अतिक्रमण करा माझ्या बरोबर, मी दाखवतो कुठले अतिक्रमण केले तुम्ही.
हो लहान पोरावानी तुम्ही मला मॅडमकडे पाठवता, मॅडम तुमच्याकडे पाठवते.
हा,
मी लहान पोरगा आहे का? हा,
अण्णा काय म्हणतो?
तुम्हाला पैसे म्हणजे काय खेळलं वाटलं का? हा, बोलवा मॅडमला, बोलवा.
घ्या त्या इंगळे मॅडमला बोलून.
कोणते तुमचे इंजिनियर गेले म्हणजे बिल्डिंगला पाहायला गेली, काय दिलं त्यांनी केलं तर आम्हाला दाखवा इथं, आम्ही होतो त्यांच्या बरोबर. वा रे वा, म्हणजे मनमानी चालली का साहेब?
बोलवा जोशी साहेबांना.
तुम्ही नागरिकांचे सेवक आहे, मालक नाही.
आम्ही कुठं म्हणतोय नाही ते.
तुम्ही मालक नाही, नागरिकांचे सेवक आहे.
नालेसफाई, पाणीपुरवठा, रस्त्यांची दुरावस्था, बेकायदेशीर बांधकामे, वाचनालयाच्या कामातील हलगर्जीपणा यासारख्या विविध मुद्द्यांवर मनसे सैनिकांनी तीव्र संताप व्यक्त करत प्रशासनाला जाब विचारला. मुख्याधिकाऱ्यांनी या संदर्भात चौकशी करून योग्य ती कारवाई केली जाईल असे आश्वासन दिल्यानंतर आंदोलन शांत करण्यात आले. मनसे शहराध्यक्ष सतीश अण्णा काकडे आणि बापू काकडे यांनी सदर प्रकरणावर तीव्र रोष व्यक्त करत ही जागा जनतेसाठी असून कोणत्याही गटाने ती बळकावण्याचा प्रयत्न केल्यास मनसे अशा कारवायांचा तीव्र विरोध करेल, असा इशारा दिला आहे.
विचारायचंय, मुळात ती जागा कोणाची?
हा.
ती जागा कोणाची? नगरपालिकेची, पीडब्ल्यूडीची का मराठा पंचांची? कोणाची जागा?
त्याची अर्धी जागा ही मराठा बांधवांची.
ती मराठा पंथाची फक्त मंदिराची जागा आहे, इकडची जागा नाही आणि त्यांची धंदा चालू केलाय तिथं.
मंदिर आहे. आणि मराठी माणसांनी धंदा चालू केला नाही तिथं, कपडा लाटा केले, फुलाच्या हाराचे दुकान आहे, कपड्याचे दुकान आहे तिथं.
जागा जागावर आहे ना भाडे घ्यायच्या, भाडे लोकांकडून.
हा, पण तुम्ही ऐका ना साहेब, आम्हाला काय
नाही, तो त्यांच्या जागेत त्यांच्या जागेत
बरं
म्हणायचं,
त्यांनी काय करायचं ना तो त्यांचा विषय, आपला विषय नाही.
मला एक सांगा तुम्ही, बरं मला एक सांगा, ते जे कंपाऊंड मारलं ते कुणी मारलं?
हो साहेब,
तुम्ही ते विचारलं का ते कुणी मारलं? तुम्हाला विचारलं का त्यांनी? काही कंपाऊंड कंपाऊंडर मारू राहिलो
त्यांचा अधिकार आहे का तिथं कंपाऊंड मारायचा?
तर आता लोकांच्या गोरगरिबांच्या दुकानं उघडून टाकले, सारं तोडून मोडून टाकलं, आणि तुम्ही जर त्याला जर लगेच कंपाऊंड मारतो, तुमचा अधिकार, त्यांचा अधिकार आहे का तो? काय संबंध येतो? त्यांच्यावर गुन्हा का नाही दाखल केला?
त्यांनी आज कुठं काय केले अजून?
मग
आज नाही काय ताबा घेतला ना साहेब.
कोणाला आपण काय करणार नाही ना.
अहो लोकांच्या दुकानदारी तुम्ही उठवलेली आहे, मग माझं काय म्हणणं आहे, तुम्ही दुकानदारी टाका ना तिथं, लोकांना शॉप शॉप टाकून द्या ना, पत्राचे शॉप, नगरपालिकेला इन्कम चालू आहे.
कोणाचं दुकान
तुम्हाला ते नाही करायचं, पण आम्ही दुकानासाठी नाही मागत आहे ना, आम्ही जनतेच्या वाटण्यासाठी जागा मागतोय ना, आम्ही जनतेच्या
मग बोगस शॉप का नाही टाकत तुम्ही?
ठीक आहे ना, आम्ही त्याच्यात डिसाईड करतोय ना.
वाटण्यासाठी मागतोय.
आम्ही तुम्हाला काय म्हणत त्या दिवशी की आपण मिटिंग घेऊ.
हो, त्यांची मीटिंग घ्यायची गरज काय? मला काय म्हणायचंय,
काय संबंध? काय मालक आहे का ते आपल्याला? मालक तुम्ही आहे त्या जागेची,
मालक तुम्ही, त्यांचा काय संबंध येतो?
त्यांच्यावर केसेस करा तुम्ही साहेब, केसेस करा त्यांच्यावर.
ऐका, आपल्याला सामंजस्याने प्रश्न मिटवायचा होता म्हणून दोघांची मिटिंग घेणार होतो आपण.
मग त्यांचा संबंधच येत नाही, त्यांची जागा नाही ना.
ठीक आहे ना, मग कोणाचा संबंध येत नाही नगरपालिकेच्या जागेवर.
या प्रसंगी उपशहराध्यक्ष अनिल गाडे, तालुका संघटक नवनाथ मोहिते, हिंदू सम्राट संघटनेचे संस्थापक बापू काकडे, विद्यार्थी जिल्हा संघटक बंटी सपकाळ, माजी तालुका अध्यक्ष अलीमभाई शहा, विद्यार्थी सेना उपशहराध्यक्ष संजय जाधव यांच्यासह अनेक मनसे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. या आंदोलनामुळे कोपरगाव नगरपालिकेत एकच खळबळ उडाली असून आगामी काळात या प्रकरणावर काय निर्णय होतो याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना कोपरगाव शहर व तालुक्याच्या वतीने कोपरगाव नगरपालिकेला आम्ही थोडीशी मागणी केली होती आणि काही सूचना केल्या. तर सूचनामध्ये काही दिवसापूर्वी सी ओ साहेबांनी अतिशय अतिक्रमण काढलं, परंतु पहिल्या दिवशी जे अतिक्रमण निघलं ते एकदम व्यवस्थित निघलं, परंतु दुसऱ्या दिवशी तोंडा पाहून अतिक्रमण काढण्यात आले. तर आम्ही त्याचा प्रथमतः निषेध केलेला आहे. आणि त्यांनी जे टेंडर काढलेले आत्ता प्रत्येक ठिकाणी जाळी मारून तिथं सुशोभीकरण करायचं. अहो आहे त्या झाडांना पाणी तर द्या तुम्ही. हां, सुशोभीकरण केलेलं आहे, त्या सुशोभीकरणामध्ये काँग्रेस आणि काट्याचे काट्याचे झुडपण उगलेले, त्याच्याकडे तुमचं लक्ष नाही. बा याचं सावरकर उद्यान केलेलं आहे, तिथं सब लहान लहान मुलं कधीतरी खेळायला जातात, तिथं सर्प निघलेले, ते स्वतः आम्ही स्वतः डोळ्यांनी बघितलेले, त्याच्याकडे तुमचं लक्ष नाही.
हां, तिथं कुलूप लावून ठेवलेलं आहे, मुलं उड्या मारून तिथं खेळायला जात्या, तिथं काँग्रेस गवत तिथं साप निघलेले ते स्वतः आम्ही बघितलेले. त्यानंतर जे नगरपालिकेने गाळे बांधून ठेवलेले भाजी मार्केटचं, ते अतिक्रमण काढायच्या अगोदर त्याचा निलाव का केला नाही, लोकांना का दिलेलं नाही आहे? तिथं नको ते उद्योग चालू, दारूच्या बॉटल सापडत्यात, चिलीम सापडत्या, क्वार्टरी सापडत्या, नको त्या गोष्टी सापडत्या, बोलायला सुद्धा लाज वाटती अशा वस्तू तिथं सापडत्या. तिथं त्यांचं लक्ष नाही. फक्त एखाद्याने टपरी टाकली गोरगरिबांनी का तिथं जायचं, हे टपरी काढ, कारण त्याला हप्ता नाही चालू. हां, अहो लोकांनी गावं सोडले तुमच्या नगरपालिकेसाठी, नगरपालिकेमुळे किती दिवस चालणार तुमचा राडा? आणि तुमची जी भाषा आहे ना साहेब, सी ओ साहेब, हे महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही खपून घेणारी नाही आहे. तुमची जी उर्मट भाषा आहे ना त्याला प्रतिउत्तर आम्ही देणार, हे लक्षात राहून द्या. कोपरगावचा विकास हा झालाच पाहिजे. हां, आणि जे आम्ही आता खास त्याच्यासाठी आलेलो आहे, चौकामध्ये त्यांनी जाळी मारून अतिक्रमण करून ठेवलेली, आम्ही त्यांना ती विचारली का ती जागा नेमकी कोणाची, नगरपालिकेची का मराठा माणसाची का पी डब्ल्यू डीची? एक उत्तर देतं पी डब्ल्यू डीची, एक म्हणतं नगरपालिकेची, एक म्हणतं मराठा पंचाची. अहो जर मराठी पंचाची असेल तर मग तुम्ही आमचं वाचनालय काढलं कशाला? जर मरा नगरपालिकेची असेल तर मग मराठा पंचांनी जे अतिक्रमण केलं त्याच्यावर तुम्ही केस का कावर केलेली नाही? त्याच्यावर केस करून ते अतिक्रमण काढलं पाहिजे. अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेना तीव्र स्वरूपात आंदोलन करणार. आणि मागचा इतिहास हा नगरपालिकेने बघायचा आहे. केसेसला आम्ही घाबरत नाही, नगरपालिका फोडायला देखील आम्ही घाबरत नाही, कारण जनतेच्या हितासाठी आम्ही सदैव उभा आहे.
दोन मिनिटं. त्याच्यानंतर तो इकडला मुद्दा, अर्धा रस्ता.
कोणता?
मधुवंश मधुवंशच्या पुढचा.
हा हा हा
खंदकनाला ते साई कॉर्नर.
तसेच तुम्ही रस्त्यासाठी लोकांचं अतिक्रमण, लोकांच्या घरावर नांगर फिरवलं. अहो कोट्यावधीचा रस्ता आणलेला आमदार साहेबांनी निधी मंजूर करून स्वामी समर्थ मंदिर ते साईबाबा कॉर्नरपर्यंत रस्ता मंजूर करून आणलेला आहे. खंदक नाल्यापासून कोणत्या चोट्ट्यांनी रस्ता खाल्ला, कोणाचे दात सडले ते रस्ता खाण्याकरता, हे प्रथम दाखवा तुम्ही. पत्रकार बंधूंनी अनेक वेळा हा विषय उपस्थित केला, परंतु यांच्या कानावर आहे ना शिशेचं तेल पडलेलं आहे, यांना काही घेणं देणं नाही, कारण हे गेंड्याचे कातड्याचे अधिकारी झालेले, हे स्वतःचे मालकी म्हणून इथं वागते, पण ही मालकी आम्ही खपून घेणार नाही. तो रस्ता खाल्ला कोणी, गेला कुठं, हा प्रथम तुम्ही दाखवायचा आम्हाला. तो पाहिल्याशिवाय आणि ते रस्त्याचं काम झाल्याशिवाय महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही शांत बसणार नाही. आणि आम्हाला माध्यमाच्या वतीने आम्ही तुम्हाला एवढंच सांगू इच्छितो, माध्यमाच्या वतीने आम्ही तुम्हाला एवढंच इच्छू सांगू इच्छितो की अधिकाऱ्यांना जाग येवस्तोवर आम्ही डंका हा वाजवणार. जय हिंद, जय महाराष्ट्र. कोपरगाव शहरामध्ये अतिक्रमण काढलं, कोपरगाव गर गोरगरिबाचं अतिक्रमण काढलं. अहो समतानगरमध्ये एवढं मोठं अतिक्रमण करून ठेवलेलं आहे, एका अधिकाऱ्याची उंच उंच बिल्डिंग बांधून ठेवलेली, ती तुमच्या डोळ्यात नाही दिसली का? त्यावेळी तुम्ही झोपी गेलेले आहे का? त्या बिल्डिंगला अतिक्रमण आहे ना, तर तिथं जाळी लावली पाहिजे. इतर ठिकाणी तुम्ही जाळी ठोकता, तिथं जाळी ठोकताना तुमच्या काय हातोडी नाही का, जाळी नाही? जसं तर महाराष्ट्र नवनिर्माण करताना तुम्हाला सगळं आणून देईन, तिथं जाळी ठोका आणि त्याचा जो धंदा आहे तो बंद करून टाका. आणि तुम्हाला जे भेटतंय ना ते सुद्धा बंद करा, सगळं उघडकीस होणार आहे.
नगरपालिकेच्या अधिकारी आल्यावर टायमावर सापडत नाही आणि आम्ही त्यांना सांगितलंय, जर आता इथून पुढं टायमिंगवर अधिकारी सापडले नाही तिथं तर आम्ही हार फूल वाहून त्यांचा सत्कार करणार. आणि त्यातल्या त्यात महत्त्वाचं म्हणजे या सी ओ साहेबांनी आता व्यवस्थित बोलण्याची शिकवण ही मनसेकडून द्यावं लागेल, एवढं बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
नगरपालिकेमध्ये आज गेल्या तेरा चौदा महिन्यापासून दर महिन्याला आम्ही सगळं समतानगरमधले नागरिक येतो, तिथं रस्ते बनवले, तिथं स्पीड ब्रेक करत नाही. अक्षय तुम्हाला सांगतो, आमचे लहान पोरं बाहेर यायला सुद्धा घाबरत्या, कारण इतके जोरात चालते. नगरपालिकेला बारा ते तेरा महिन्यापासून निवेदन देऊन सुद्धा नगरपालिका तिथे स्पीड ब्रेकर करू शकत नाही. मी झोपेल नगरपालिका आहे का जागी नगरपालिका हे तरी आम्हाला सांगा, का ते रस्ते बनवले त्यांच्याकडून काय घेतलं ते तरी सांगा आम्हाला. हा रस्ते स्पीड स्पीड ब्रेकर जर नाही केलं त्यांनी, आणि त्यांनी एवढ्या आठ दिवसात जर सांगितलेलं आम्हाला स्पीड ब्रेकर करून देतो, आठ दिवसात जर नगरपालिकेने जर तिथं स्पीड ब्रेकर जर नाही केलं ना, नगरपालिकेला मनसेचा दणका कसं आहे आम्ही दाखवून देऊ.